दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
केंद्रीय परिवहन मंत्रालयाच्या आदेशानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजेच एच एस आर पी बसवणं बंधनकारक करण्यात आलं आहे. सुरक्षेच्या दृष्टीने दोन हजार एकोणावीस पूर्वीच्या वाहनांच्या नंबर प्लेट बदलण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे नागरिकांना आता आपल्या जुन्या वाहनांवर नवीन उच्च सुरक्षा पाट्या बसवाव्याच लागणार आहेत. सध्या याच पार्श्वभूमीवर प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच आर टी ओ कडून अंमलबजावणीची पावले उचलली जात आहेत. पण प्रश्न असा आहे की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नेमकी आहे तरी काय? ही नंबर प्लेट अल्युमिनियमपासून तयार केलेली असून तिचा आकार एक पूर्णांक एक मिमी इतका असतो. प्लेटच्या डाव्या बाजूस एक युनिक लेसर ब्रँडेड दहा अंकी पिन नंबर दिलेला असतो. त्याशिवाय क्रोमियम बेस्ड होलोग्राम असतो, जो स्टिकर प्रमाणे दिसतो आणि त्यामध्ये वाहनाची संपूर्ण माहिती ऑनलाईन नोंदवली जाते. यामुळे वाहन चोरी, बनावट नंबर प्लेट किंवा फसवणूक होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर कमी होते. मात्र अजूनही एक महत्त्वाचा प्रश्न नागरिकांना पडतोय. सामान्य नागरिकांच्या वाहनांवर ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक केली आहे, पण सरकारी गाड्यांवर किंवा नगरसेवकांच्या वाहनांवर याची अंमलबजावणी का केली जात नाही? महाराष्ट्र शासन, नगरसेवक यांच्या वाहनांवर सुद्धा H S R P number plate बंधनकारक व्हायला हवी, असा आवाज सर्वसामान्य नागरिकांकडून जोर धरू लागलाय. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.